sharad pawar यांनी केलेल्या गौप्यस्फोटासंदर्भातली. sharad pawar यांनी पुन्हा एकदा मोठा गौप्यस्फोट केलाय. दोन हजार चारचा मुख्यमंत्री पद न घेण्याचा निर्णय हा विचारपूर्वक घेतला असं त्यांनी म्हटलं. अजित पवारांकडे मुख्यमंत्री पद सोपवण्याचा प्रश्नच नव्हता, त्यावेळी ते फार नवखे होते असंही sharad pawar म्हणाले. भुजबळांकडे मुख्यमंत्री पद सोपवलं असतं तर पक्षात फूट पडली असती असंही शरद पवारांनी नमूद केलंय. दोन हजार चार पासूनच प्रफुल्ल पटेल भाजपासोबत जाण्यासाठी आग्रही आहेत असं एका खासगी वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीमध्ये दावा केलेला आहे पवारांनी. मुख्यमंत्रीपद न घेण्याचा निर्णय हा विचारपूर्वक केला असं म्हटलेलं आहे. काय नेमका गौप्यस्फोट केलाय बघतोय आपण. दोन हजार चार साली सर्वाधिक आमदार असतानाही मुख्यमंत्रीपद न घेण्याचा निर्णय विचारपूर्वक घेतला. अजित पवारांकडे मुख्यमंत्रीपद सोपवण्याचा प्रश्नच नव्हता, त्यावेळी ते फार नवखे होते असंही sharad pawar म्हणाले. मुख्यमंत्री पदासाठी कोणी योग्य नेता पक्षाकडे नव्हता असं शरद पवारांनी मुलाखतीत नमूद केलं. छगन भुजबळ यांच्याकडे मुख्यमंत्रीपद सोपवलं असतं तर भविष्यात पक्षात फूट पडली असती. दोन हजार चार पासूनच प्रफुल्ल पटेल भाजपासोबत जाण्यासाठी आग्रही होते. अटल बिहारी वाजपेयी यांच्याबाबत आदर असला तरी प्रचारात त्यांना मतं मिळणार नाहीत हे सांगत होतो. पाहिजे तर तुम्ही जा असं प्रफुल्ल पटेलांना सांगितल्यानंतर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. हे सगळे मोठे गौप्यस्फोट शरद पवारांनी एका खासगी वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत केलेत. तर sharad pawar यांनी केलेल्या या गौप्यस्फोटांवर राऊत, भुजबळ आणि पटोले यांनी प्रतिक्रिया दिली आहे, बघूया.
गौप्यस्फोट नाही, तुम्हाला तो गौप्यस्फोट वाटतो आहे मीडियाला, याचं मला आश्चर्य वाटतं आहे. शरद पवारांनी जे सांगितलं आहे विशेषतः प्रफुल्ल पटेल यांच्याविषयी, तो गौप्यस्फोट नसून ते उघड सत्यच होतं, हे सगळ्यांनाच माहिती आहे.
दोन हजार चारला काय परिस्थिती होती आणि का पक्ष फुटला असता हे काही मला काही कल्पना कल्पना नाही. कारण त्यावेळेला सुद्धा हे साहेब म्हणतात ते बरोबर आहे, अजितदादा तरी सुरुवातीपासून होतं, तर बाकीची सगळी मंडळी ही तर ज्या वेळेला मी पवारसाहेबांबरोबर ताबडतोब आलो, म्हणजे कदाचित मी पहिलाच आलो, त्याच्यानंतर अनेक पश्चिम महाराष्ट्रातले आणि इतर जे काही नेते मंडळी नंतर पुढे पुढे ती विचार करत होते, आपापल्या मतदारसंघामध्ये मतदान घेत होते, काँग्रेसमध्ये राहायचं की शरद पवार साहेबांबरोबर जायचं, त्या त्यामुळे ते नंतर आले ते किंवा आणलं गेलं त्यांना. ज्या वेळेला पंच्याण्णवमध्ये आमचं सरकार गेलं आणि पवारसाहेबांनीच मला एम एल सी केलं आणि नंतर विरोधी पक्ष नेता केलं, त्या वेळच्या ज्या पाच वर्षाच्या काळामध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून मी जे काम केलं विरोधी पक्षनेता म्हणून शिवसेना बी जे पी सरकारच्या विरोधात, ते इथपर्यंत की माझ्या घरावर जीवघेणा हल्ला झाला होता त्यावेळेला आणि मी वाचलो होतो. आणि अनेक गोष्टी त्यावेळेस आता मी परत तुम्हाला सांगत नाही, पण त्यावेळेसुद्धा मी वन मॅन आर्मी म्हणून लढलो होतो. आणि म्हणून त्यामुळे साहजिकच जर पक्ष फुटला नसता आणि काँग्रेस म्हणजे आम्ही त्यावेळेला काँग्रेसमध्ये होतो, पवारसाहेब आणि आम्ही सगळे, तर माझी खात्री आहे शंभर टक्के मुख्यमंत्री मीच झालो असतो.
मी तुम्हाला सांगितलं की राष्ट्रवादीमध्ये काय त्यांच्या चर्चा होतात, काय आतलं काढतात, काय बाहेरचं ठेवतात, त्याच्यामध्ये काँग्रेसला पडायचं नाही. काँग्रेसची भूमिका एकदम स्पष्ट आहे की जे काही आमचे मित्रपक्ष आहेत त्यांना सोबत घेऊन चालून महाराष्ट्रातून भाजपसारख्या तानाशाह अत्याचारी व्यवस्थेला सत्तेतून बाहेर काढणं हाच काँग्रेसचा मूळ उद्देश होता. त्यामुळे sharad pawar साहेब काय बोलतात किंवा ajit pawar काय बोलतात त्याच्यामध्ये आम्हाला काही फार पडायचं नाही.